नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे धिरडे बनवण्यासाठी एका बाउलमध्ये ज्वारीचं पीठ घेतलं आहे. मी 1 कप ज्वारीचं पीठ घेतलं. त्याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. नाही टाकलं तरी चालेल, मी टाकते याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये हळद टाकायची, थोडीशी धना पावडर टाकते याच्यात मी, छान चव येते. त्यानंतर याच्यामध्ये लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची. तुम्ही हिरवी मिरची जर बारीक कट करून टाकली तरी चालेल. तर मी ते हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकते. त्यानंतर याच्यामध्ये मी टोमॅटो ॲड करते. मी ते अर्धच टोमॅटो घेतले, ते बारीक कट करून घ्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये मी शिमला मिरची टाकते. ऑप्शनल आहे भाज्या, साधे केले तरी चालतील. मी टाकते याच्यामध्ये दोनच भाज्या मी ॲड केल्या याच्यामध्ये. त्यानंतर याच्यामध्ये लिंबाचा रस टाकायचा आहे. तुम्ही याच्यामध्ये दही टाकलं तरी चालेल, दही जर नसेल तर ताक पण चालेल. मी याच्यामध्ये लिंबाचा रस ॲड करते. पाणी टाकून आता हे सर्व एकत्र मिक्स करायचे. तर हे धिरडे खूप छान लागतात आणि एकदम पौष्टिक असे आणि पोटभरीचा नाश्ता होतो. तर पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचे. तर इथं बॅटर तयार झालं आहे, हे पहा. तर आता याच्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची थोडीशी. त्यानंतर याच्या चवीप्रमाणे मीठ टाकायचे. आता हे सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. हे पण असं बॅटर बनवायचं आहे. थोडं जर घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून मिक्स करायचे. आपण डोशाला बनवतो त्याच पद्धतीने बॅटर बनवायचे. मी गॅसवरती तवा तापायला ठेवला आहे. तर इथे मी धिरड्याचाच तवा घेतला आहे. तर आता जे आपण बॅटर बनवलं होतं ते परत एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तव्यावरती डोशाप्रमाणे सोडून घ्यायचे.
जास्त फिरवता येत नाही, कारण आपण याच्यामध्ये भाज्या ॲड केल्या. तर या पद्धतीने असं सोडायचं आहे आणि जाड पण नाही होणार आणि जास्त पातळ पण नाही. तर या पद्धतीने सोडून घ्यायचे सर्व बाजूने. तुम्ही भाज्या ॲड न करता जरी बनवले तरी छान लागतात. तर मी ऑलरेडी आधी तेल टाकलं होतं खाली, तर वरतून परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं. तर इथे एक साईड भाजून झाली आपली, तर पलटी करून घ्यायचं आपल्याला. तर पलटी करायच्या आधी मी वरतून तेल टाकलं आहे. हे पहा, छान असे धिरडे तयार होतात. आता दोन्ही साईड छान भाजून घ्यायच्यात. तर इथे धिरडे आपलं भाजून झाले, दोन्ही साईड छान अशी भाजून झाले. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि ह्याच पद्धतीने आता सर्व धिरडे काढून घ्यायचे आपल्याला. परत दुसरं आपण जेव्हा धिरडे करतो त्यावेळेस परत एकदा बॅटर मिक्स करून घ्यायचं, त्यानंतरच याच्यावरती सोडायचं आहे. तर या पद्धतीने परत सोडून घ्यायचं. तर इथे आपले ज्वारीच्या पिठाचे धिरडे बनवून तयार झाले. पाहू शकता, छान असे पौष्टिक धिरडे झालेत. तुम्ही नाश्त्यासाठी सकाळी झटपट असे बनवू शकता आणि एकदम सोप्या पद्धतीने आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा.